गुढीपाडवा ऑफर लागलेली आहे. गुढीपाडवा ऑफर लागलेली आहे.
अहो काय म्हणता, गुढीपाडव्याची ऑफर फक्त एक लाख रुपये भरून.
काय शाहिद भाई, अरे होश मध्ये आहे का नाही तुम्ही? एक लाख रुपये भरून.
अहो हा ना, फक्त फक्त फक्त
अरे काय शाहिद भाई, अडकले का काय कुठे तुम्ही? अहो फक्त फक्त म्हणजे काय?
फक्त फक्त एकच लाख रुपये भरायचे,
अहो काय बोलतात, एकच लाख रुपये भरून खरेदी करा.
ते पण ही गुढीपाडव्याची ऑफर आहे,
अहो मंडळी, लोकांचं सोडून द्या, आम्ही जे बोलणार आहे, जे सांगणार आहे, जी डिटेल देणार आहे तो व्हिडिओ संपूर्ण बघायचं, माहिती घ्यायची, सोडायचं नाही.
सोडायचं नाही.
Number, mobile number, WhatsApp number, कसं काय तुम्हाला गुढीपाडव्याची हे लोक ऑफर लावतात, पण आम्ही तुमच्यासाठी एकच लाखामध्ये ऑफर आलेली आहे. व्हिडिओ अजिबात सोडू नका, संपूर्ण व्हिडिओ बघा आणि माहिती घ्या एक लाख रुपयाच्या प्रॉपर्टीची. जय महाराष्ट्र, जय जय पुणे मंडळी.
महाराष्ट्र, जय जय पुणे.
मी कासिम शेख, जे बघतात तेच Pune property view channel आहे. गुढीपाडव्याची हार्दिक हार्दिक मी शुभेच्छा देतो.
आमच्याकडून तुमच्या तुम्हाला आणि तुमच्या परिवाराला गुढीपाडव्याच्या नवीन वर्षाच्या हार्दिक शुभेच्छा.
हा हा बिलकुल.
आणि हे नवीन वर्ष तुम्हाला सुखाचं, समृद्धीचं आणि भरभराटीचं जावो
आणि एक दोन गुंठे तरी ह्या वर्षामध्ये आपण जागा खरेदी करावी.
आणि तुम्ही घर बनवावं,
बिलकुल घर बनवावं या वर्षामध्ये.
हेच आमचे ईश्वरचरणी
शाहिद भाई, नुसत्या अशा शुभेच्छा नाही द्यायला पाहिजे, अशा शुभेच्छा द्यायला पाहिजे की गुढीपाडव्याच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा आणि अभिनंदन पण करतो की तुम्ही दोन गुंठे तीन गुंठे पण तुम्ही जागा खरेदी करावी, बरोबर ना?
शंभर टक्के. जर तुम्ही जागा खरेदी नाही केली तर घर कसं करणार?
तर घर कसं काय बांधणार?
आणि पुण्याच्या जवळ आज तुम्हाला जे आम्ही देत आहोत त्याच्या बजेटमध्ये तुम्हाला उद्या भेटणार नाहीये, त्यासाठी आज तर आम्ही तुम्हाला ही पाडव्याची ऑफर
हा हा बिलकुल नाही, सगळं सांगतो आता, सगळं सांगतो. पण मंडळी, हे सांगण्याच्या अगोदर मी तुम्हाला एक विनंती करणार आहे की चॅनल अजूनपर्यंत सबस्क्राईब नाही केला असाल तर प्लीज असं करू नका, चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ संपूर्ण पाहत जावा आणि लाईक बटन आहे, शेअर बटन आहे, हे सगळं करायचं. का करायचं माहिती का? इकडं मी कासिम शेख हे आपले नवीन अवतारामध्ये शाहिद पटेल बंधू, बरोबर ना, ते असतात, मी असतो आणि हा ऑफिस असतो. का, कशासाठी? की आपण सात बारा खरेदी खत सगळं काही माहिती देतो निशुल्क, कारण की आपण स्टेट एजंट ब्रोकर नाहीये, व्याज पण घेत नाहीये, सगळं काही टन टनाटन तुमच्यासाठी सगळं असतो.
आणि व्याज पण आम्ही घेत नाहीये.
विना व्याजाची जागा, विना व्याजाचा सुलभ हप्ता आणि घर बोला, प्लॉट बोला, बंगला बोला, पुण्याजवळ बोला, सगळं काही तुमच्यासाठी कुठं या चॅनल वरती आणतो.
पुण्याजवळ.
आणि आपण काय करतो, सबस्क्राईब करत नाही, शेअर करत नाही, व्हिडिओ नीट पाहत नाही.
आणि मंडळी, हा बर बरेचसे लोकांनी गुढीपाडव्याची ऑफर दिलेली असणार आहे, बरोबर ना?
बरोबर.
जुन्या मिठाई नाही नाही जुन्या बॉक्स मध्ये बासी मिठाई सारखी हा नवीन बॉक्स मध्ये बासी मिठाई असं परोसतात आपल्याला.
भरपूर ऑफर आहे. नवीन बॉक्स मध्ये बासी मिठाई.
पण आपण शाने झालेलं आहे. हे किती पण लोक जाहिरात करू द्या, आपल्याला जे खरं असणार आहे, जे सत्य असणार आहे, त्याच्याकडेच जायला लागणार आहे. मंडळी, पुणे जे आहे ना, गाव राहिलेले नाही, हे लक्षामध्ये ठेवा. काल मी कल्याणी नगरच्या इकडून डी मार्ट वरून जात होतो आणि रस्त्यामध्येच बघितलं, मेट्रो ट्रेन पार रामवाडी पर्यंत पोहोचली ना राव?
रामोडीपर्यंत.
हा, रामवाडी विमाननगर पर्यंत पोहोचली मेट्रो ट्रेन.
विमाननगर.
विचार करा की हा नगर रोड पट्टा पण कसा जबरदस्त झालेला आहे.
भराटीने वाढत चाललेला, डेव्हलप होत चाललेला.
जबरदस्त. आणि आमच्या हार्दिक मनामधून ऊपर वाले से, खुदा से हम यही दुआ करते कि और पुणे तरक्की करे और आगे बढ़े पुणे. और इसी बात पे मैं कासिम शेख और ये शाहिद पटेल रमजान ईद की आपको भी हार्दिक शुभेच्छा देते. अगर ईद मिलने के लिए आना है तो आप जरूर आ सकते हैं हमसे मिलने के लिए. पुणे एयरपोर्ट रोड, नागपुर चाल, यहाँ पे आइए, जरूर हमसे रूबरू होइए, हम होने ही वाले. नंबर मेरा लीजिए, nine zero two eight seven five zero four double nine, ये हमारा व्हाट्सअप का नंबर है. चला, आपण सुरुवात करू आजच्या एक लाख रुपयाच्या प्रॉपर्टी बद्दल. शाहिद भाऊने सांगितलेच आहे की एक लाख रुपयामध्ये कसे काय हे प्लॉट भेटणार आहे आपल्याला. तर शाहिद भाऊ, तुमचे मी मनापासून तुमच्या एक लाख रुपयाचे हार्दिक अभिनंदन करतो आणि स्वागत पण करतो या गुढीपाडव्याच्या दिवसामध्ये. तर शाहिद भाऊ, ह्या एक लाख रुपयाबद्दल सांगा तुम्ही राव.
सोपं आहे. आता आम्ही जे तुम्हाला ऑफर दिलेली आहे, आता ही गुढीपाडव्याची ऑफर तुमच्यासाठी तुम्ही म्हणा
समजू नका, गुढीपाडव्याची ऑफर समजू नका, कारण की हे ऑफर वगैरे काय नसते राव. कवा ऑफर लावायलाच बसले असते लोक शाहिद भाऊ, बरोबर ना?
नाही.
शाहिद भाऊ, आपल्याला मोबाईल किती मध्ये भेटला असतं जे तुम्ही पन्नासचा नाही नाही शाहिद भाऊ न
नाही असते ऑफर. बेसिक जे असतं, बेसिक बेसिक जे असतं तेच असतं. फक्त त्यामध्ये ऑफर काय असते?
हा
आता तुम्ही आजच्या घडीला जर आले प्लॉट व्हिजिटसाठी, आज तुम्ही प्लॉट बघायला आले गुढीपाडव्याच्या मुहूर्तावर आणि तुम्ही म्हणले की आज आम्हाला बुकिंग करायची आहे गुढीपाडव्याच्या मुहूर्तावर, आम्हाला काही कन्सेशन द्या, आम्हाला काही पर्सेंटेज कमी करून द्या, काहीतरी आम्हाला त्यामध्ये एक ऑफर द्या की ते आम्हाला ते बिना पैशाचं किंवा फ्रीमध्ये आम्हाला ते ऑफर.
नाही शाहिद भाऊ, मला एक सांगा, ईएमआय वाल्यांना तुम्ही ऑफर देणार का? देणार का तुम्ही?
ईएमआय वाल्यांना हीच ऑफर आहे की त्यांना ईएमआय आहे, ते व्याज नाहीये.
हा, व्याज नाहीये. हा
पण ही ऑफर आपण देऊ शकतो की तुम्हाला बाबा एखादा महिना, दोन महिने तुम्हाला मागे पुढे जर झालं तर त्यामध्ये आम्ही तुम्हाला कन्सेशन देऊ शकतो. तुम्हाला पेनल्टी लागणार नाही.
बरोबर बरोबर.
तुमच्या बरोबर आम्ही कॉर्डिनेशन मध्ये तुमच्याकडून ई एम I द्यायला देण्यासाठी काही उशीर झाला, व्यत्यय आला काही, तर ते आम्ही ऍडजस्टमेंट करू.
बिलकुल.
पण ऑफर ही काय असते, जागेचा रेट जो असतो तोच असतो.
बरोबर ना. बिलकुल. चला ऐका ना शाहिद भाऊ, बिलकुल शाहिद भाऊ, मुद्दा हेच आहे की हे एक लाख रुपयामध्ये जे प्लॉट आहे ते हे पुण्यापासून किती लांब असणार आहे?
आता डाऊन पेमेंट मध्ये आणि ई एम I मध्ये मागे पुढे होऊ शकतो. हे पुणे शहरापासून म्हणजे पुणे रेल्वे स्टेशन पासून तुम्हाला पस्तीस ते चाळीस किलोमीटर अंतरावर, पुणे नगर रोड हायवे पासून दोन किलोमीटर तीन किलोमीटर अंतरावर हे ओपन बंगलो प्लॉट्स, ज्याची जी रेट आहे एक हजार स्क्वेअर फूटचा, तो चार लाख रुपये एक हजार स्क्वेअर फूट आहे. त्यामध्ये तुम्हाला एक लाख रुपये डाऊन पेमेंट करणे आहे, तीस हजार पेपर खर्च देणं आहे आणि उरलेले जे तीन लाख रुपये आहे ते तुम्हाला झिरो टक्के व्याजदराने तुम्हाला पे करायचे आहे फक्त वीस महिन्यामध्ये.
बिलकुल. आणि मंडळी चार लाख तीस हजाराचे हे प्लॉट आहे खरेदी खत सकट आणि नगर रोड. आणि हा जो पस्तीस किलोमीटरचा प्रवास ऐकून तुम्ही घाबरू नका. एक विनंती करतो, अहो विनंती का करतो माहिती का, हे जे व्हिडिओ आहे जास्त करून पुण्याचे लोक बघतात आणि पुण्याच्या लोकांना ह्या साईडला म्हणजे पस्तीस किलोमीटर नको बाबा आम्हाला, आम्हाला या झोपडपट्टीमध्येच पाहिजे. तर मंडळी प्लीज रिक्वेस्ट करतो, बाहेरचे लोक येऊ राहिलेले आहेत महाराष्ट्राच्या कान्याकोपऱ्यातून आपल्याकडं प्लॉट खरेदी करायला. दिल्ली झालं, कोलकाता झालं, शाहिद भाऊला कितीतरी मेसेज येतात की त्या कासिम भाई को बोलिए आप हिंदी में व्हिडिओ बनाओ. पण कासिम भाऊ असा माणूस आहे तो मराठीमध्येच बनवणार आणि आपल्या लोकांसाठीच देणार. बरोबर ना शाहिद भाऊ? हिंदीमधले पण प्रॉपर्टीचा नाही नाही शाहिद भाऊ एक चॅनल बनवलेले आहे पुणे प्रॉपर्टी व्लॉग म्हणून, तो हिंदीमध्ये असणार आहे.
हिंदी आपले आहेत, मराठी आपले आहेत.
मंडळी लवकरच तो चॅनलचा व्हिडिओ पण तुमच्या समोर येणार आहे. त्याच्यामध्ये हिंदीमध्ये व्हिडिओ असणार आहे, प्लॉटिंगचे सगळे काय हिंदीमध्ये असणार. तिकडे आपण मराठी मिक्स नाही करणार, कारण की आपण इथे हिंदी मिक्स करत नाही. पण मंडळी आजचा हा जो प्लॉट आहे तो चार लाख तीस हजाराचा आहे. बरं, कसं काय पोहोचायचं ह्या प्लॉट वरती ते सांगा.
आमचा कॉन्टॅक्ट नंबर तर असलंच तुमच्याकडे नसेल तरी मी तुम्हाला सांगतो, नोट करून घ्या. Seven zero five eight triple six three six three, सत्तर अठ्ठावन्न सहासष्ट त्रेसष्ट त्रेसष्ट या नंबरवर तुम्ही एस एम एस करा, कॉल करा आणि आपली अपॉइंटमेंट साईट व्हिजिटची फिक्स करा. आणि तुम्हाला एअरपोर्ट रोड आपला ऍड्रेस तर आहेच.
पुणे एअरपोर्ट रोड, येरवडा, नागपूर चाळ, एक्सिस बँकेच्या एटीएम शेजारी सुंदर जुने काही आमच्या पिढीन पिढीचे हे ऑफिस आहे.
ऍक्सिस बँकेच्या एटीएम
बघायला गेलं असं नाही की भाड्याने वगैरे राहतो आम्ही, काय भाड्याने घेतलेले तसं काय नाही. एकदम रोडच्या बाजूलाच आपले पुणे प्रॉपर्टी व्ह्यूचे ऑफिस आहे. या मंडळी बघा, या ऑफरा फिफरावरती भरोसा ठेवण्याचं सोडून टाका. जे रिअल आहे, जे सत्य आहे, तेच तुमच्या समोर आहे. म्हणजे चार लाख तीस हजारामध्ये आ यांनी ऍड्रेस नाही सांगितलं त्या प्लॉटचं, पण मी तुम्हाला सांगतो, पस्तीस किलोमीटर आहे शिक्रापूरच्या पुढे कासारे फाट्यावने तीन किलोमीटर आतमध्ये, आजूबाजूला लोकवस्ती नाही, कारण की तो एरिया जो आहे M I D C area आहे. मी तुम्हाला लिहून देतो, एक दोन वर्षामध्ये त्या जागेचे भाव डबल, सिंगल, चारपट पण होऊ शकतात. बोलू शकत नाही आपण.
दहा पट पण होऊ शकतो.
हा, कारण की एम I D C परिसर आहे. आणि मंडळी, माझा नंबर घ्या. तुम्हाला ह्या प्लॉट वरती कदाचित साईड बाजूचा फोन नाही लागला असेल तर मला तुम्ही संपर्क करू शकता, nine zero two eight seven five zero four double nine. जास्त स्पीड मध्ये बोललं तर हे घ्या, nine zero two eight seven five zero four double nine हा माझा नेहमीचा व्हॉट्सअपचा नंबर आहे. आणि एक एक प्लीज एक रिक्वेस्ट आहे की कॉल करू नका, मेसेज करा. चार लाख तीस वाल्या प्लॉट वरती आम्हाला जायचं, एक लाख रुपये डाऊन पेमेंट करायचा आणि तो प्लॉट नावावरती करायचा, बरोबर ना? खरेदी खत, सात बारा, संमतीपत्र सगळं काय भेटणार आहे. व्हिडिओ बघितला, धन्यवाद. लाईक नाही केला त्याबद्दल पण धन्यवाद, पण लाईक करून टाका, शेअर करून टाका, चांगलं वाटतं. भेटू आपण या Pune Property Views channel वरती. जय महाराष्ट्र आणि जय जय पुणे.
जय जय.